हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज मी झटपट तयार होणारा गावरान बेत तयार केला आहे. हा गावरान बेत आपण रात्रीच्या जेवणासाठी अगदी हलका फुलका म्हणून सुद्धा खाऊ शकतो. याच्यामध्ये मी ज्वारीची भाकरी तयार केली आहे, तसेच मेथीची भाजी घालून घट्ट असं बेसन तयार केलं आहे. याच्यासोबत कांदा, काकडी व तव्यावरती भाजून घेतलेल्या हिरव्या मिरच्या तसेच आंब्याचं लोणचं हे खूप छान लागतं. आता सर्वात अगोदर आपण बेसनची तयारी करूया. इथे मी 1 वाटी बेसन पिठात थोडंसं मीठ घातलेलं आहे, हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला याचं एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता पाणी घातल्यानंतर हे आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. याच्यामध्ये अजिबात गुठळी झाली नाही पाहिजे, याप्रमाणे आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान मिक्स झालेलं आहे, आपण साईडला ठेवून देऊ. कढई गरम करण्यासाठी ठेवलेली होती, ही गरम झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 3 ते 4 पळ्या तेल घालायचं आहे. हे बेसन आपल्याला घट्ट असं तयार करायचं आहे, त्याच्यामुळे याच्यासाठी आपल्याला तेल जास्त लागणार आहे. त्याच्यामुळे इथे मी 3 ते 4 पळ्या तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा मोहरी घालायची आहे. आता मोहरी छान फुलल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे आहेत. 1-2 मिनिटे जिरे परतल्यानंतर 2 चमचे आपल्याला वाटून घेतलेल्या लसणाची पेस्ट घालायची आहे. इथे मी लसूण थोडासा जाडसरच वाटून घेतलेला आहे. लसूण थोडासा लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. मेथीचं पिठलं किंवा बेसन तयार करण्यासाठी लसूण थोडासा जास्त घाला, याच्यामुळे बेसनाला चव खूप खमंग येते. आता हा लसूण छान लालसर परतलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला मेथीची भाजी घालायची आहे. ही मेथीची भाजी मी निवडून 2-3 वेळा स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. इथे मी अर्धा गड्डी मेथीची भाजी वापरलेली आहे. आता ही मेथीची भाजी आपल्याला 1-2 मिनिटे परतवून घ्यायची आहे. आता या मेथीच्या भाजीला पाणी सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता 1-2 मिनिटे आणखी ही भाजी आपल्याला परतवायची आहे. तोपर्यंत आपण याच्यामध्ये काही सुके मसाले घालूया. अर्धा चमचा हळद पावडर घालायची आहे. 1 चमचा आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे. लाल मिरचीऐवजी तुम्ही हिरवी मिरची वाटून घातली तरीसुद्धा चालेल. हे व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यातील पाणी आटेपर्यंत थोडा वेळ आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून परतवून घ्यायचं आहे.
एक 4-5 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या भाजीमधील पाणी आता आटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जे डाळीच्या पिठाचं मिश्रण तयार केलं आहे ते घालायचं आहे. आता हे सर्व डाळीच्या पिठाचं मिश्रण या भाजीमध्ये मी घातलेलं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. हे आपल्याला कंटिन्युअस चमच्याच्या साहाय्याने हलवायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये गाठी तयार होणार नाहीत. गॅस मी मीडियम फ्लेमवरती ठेवलेला आहे. हे मिश्रण आपल्याला आता पातळ दिसत आहे, परंतु यातील हे डाळीचं पीठ जसजसं शिजेल तसतसं याला दाटसरपणा येतो. या बेसनामध्ये मी नंतर पाणी अजिबात वापरलेलं नाही. आपण जे डाळीचं पीठ भिजवण्यासाठी पाणी वापरलं होतं तेवढंच मी इथे पाणी वापरलेलं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता हे बेसन छान दाटसर असं होत आहे. या बेसनातील पिठाचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत आपल्याला हे बेसन शिजवून घ्यायचं आहे. हे बेसन तयार करण्यासाठी अगदी आपल्याला एक 5 ते 10 मिनिटांचा सुद्धा वेळ लागत नाही. इथे तुम्ही पाहू शकता हे बेसन छान घट्टसर असं बनलेलं आहे. आता हे आपण व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता याच्यावरती एक ताट ठेवून हे बेसन आपल्याला एक 4 ते 5 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून यातील पूर्ण कच्चेपणा निघून जाईल. 4 ते 5 मिनिटानंतर आपण झाकण काढून पाहूया. हे बेसन आता छानपैकी शिजलेलं आहे. आपण गॅस बंद करून घेऊ. आता आपण भाकरी तयार करूया. इथे मी ताटामध्ये ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. आता याप्रमाणे थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. ज्वारीच्या पिठाची भाकरी करतेवेळी जेवढं तुम्ही पाणी थोडं थोडं वापरून हे पीठ छान असं मळून घ्याल तेवढी भाकरी आपली छान अशी बनून तयार होते, एकदम मऊ अशी भाकरी तयार होते. तसेच आपण जेव्हा भाकरी थापतो त्यावेळी भाकरी अजिबात काठाने चिरत नाही, त्याच्यामुळे हे पीठ आपल्याला थोडं थोडं पाणी लावून व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. इथे मी तुम्हाला दाखवलेलंच आहे की पीठ कशा प्रकारे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता हे पीठ छान मळून सॉफ्ट झालेलं आहे. आता आपण याची भाकरी थापून घेऊया. तर याप्रमाणे रोल करून या पिठामधील आपल्याला थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा आहे व त्याची याप्रमाणे आपल्याला एक पारी तयार करायची आहे, म्हणजेच याचा एक उंडा तयार करायचा आहे. आता बाकीचं पीठ आपण बाजूला काढूया. थोडंसं कोरडं पीठ ताटामध्ये घालायचं आहे व आपल्याला ही भाकरी थापून घ्यायची आहे. अगदी हलक्या हाताने आपल्याला ही भाकरी थापायची आहे. बेसन किंवा पिठलं याच्यासोबत ज्वारीची भाकरी चवीला खूप छान लागते.
इथे आपली भाकरी थापून झाली आहे, आपण भाजून घेऊया. तवासुद्धा गरम झालेला आहे. आता याच्यावरती आपल्याला भाकरी घालायची आहे. भाकरीची जी ताटातली खालची बाजू होती ती तव्यावरती टाकते वेळी आपल्याला वरच्या बाजूने करायची आहे. आता वरच्या बाजूला आपल्याला याला पाणी लावायचं आहे. या सर्व भाकरीवरती आपल्याला व्यवस्थित असं पाणी पसरवून घ्यायचं आहे. तर 1-2 मिनिटे ही भाकरी आपल्याला भाजू द्यायची आहे. आता ही भाकरी आपण पलटवून घेऊया. दुसऱ्याही साईडने आपल्याला ही भाकरी आलटवून पलटवून छान भाजून घ्यायची आहे. तर खालच्या साईडने ही भाकरी छानपैकी भाजलेली आहे. आता ही भाकरी आपण पलटवून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता ही भाकरी छान अशी फुगलेली आहे. मी तव्यावरतीच भाकरी भाजते. बऱ्याच जणांना तवा काढून डायरेक्ट गॅसवरती भाकरी भाजण्याची सवय असते, तर इथे मी ही भाकरी तव्यावरतीच भाजलेली आहे. ही भाकरी भाजत होती तोपर्यंत मी दुसरी भाकरी थापून घेतलेली आहे. आता ही भाकरी भाजून तयार झाली आहे, आपण काढून घेऊया व आता तव्यावरती आपण दुसरी भाकरी घालूया. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला वरच्या साईडने व्यवस्थित असं पाणी लावून घ्यायचं आहे व ही भाकरी खालच्या बाजूने 1-2 मिनिटे भाजून घ्यायची आहे. म्हणजेच या भाकरीवरील पाणी सुकेपर्यंत आपल्याला ही खालच्या साईडने भाजायची आहे. आता ही भाकरी आपण पलटवून घेऊया. आता आलटवून पलटवून छान खरपूस अशी ही भाकरी आपल्याला भाजून घ्यायची आहे. पीठ जर व्यवस्थित मळलेलं असेल तर भाकरी अजिबात चिरत नाही किंवा भाकरी मोडत नाही. ही खूप छान अशी थापता येते व छान बनून तयार होते. आता आपण खालच्या साईडने ही भाकरी भाजून घेऊ. इथे तुम्ही पाहू शकता ही सुद्धा भाकरी अगदी टम्म फुगलेली आहे. आता ही भाकरी आपण काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपला हा झणझणीत असा गावरान बेत बनवून तयार झाला आहे. मेथीच्या भाजीचं बेसन, भाकरी, त्याच्यासोबत भाजलेली मिरची, कांदा व लोणचं. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.